हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Mrs Fauji world. तर आम्ही आता आलोय वांगी तोडायला. आमच्या शेतामध्ये थोडीशी झाड आहेत, तर तिथं आम्ही आता आलोय वांगी न्यायला.
धर तू आता.
बघ, एक किती मोठा वांग आहे बघ की. बघ, इथं पण आणि काय, इथं पण एक आहे. खाली खाली पण आणि काय, बघ की. लय का आहे तिथे है ना? एवढे काट इकडे पण एक आहे. इकडं पण एक आहे ग मम्मा, इकडे इकडे इथे.
अरे होय की, वरडू नकोस की.
इथं, इथे.
दिसतंय की रे मला पिल्ल्या. काय तोडलंस आयुष?
वांगी तोडली, वांगी.
कोणी तोडली वांगी? तू तोडलीस होय?
अरे.
अरे.
इथनं पाय पक तिकडून जाते मम्मा.
इथं कढीपत्ता आणि उंबराचं झाड आहे. तर ना उंबराच्या भाजीचा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्ही बघितला नसेल, चल की, चल पुढं पटकन.
पण एक आहे इथं.
नको ती, चल.
का?
छोटा आहे.
नाही ग, ते मोठं.
जर तो व्हिडिओ जर उंबराच्या भाजीत तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता. आणि इथं आत्ता चिक्कूचं झाड लावलंय आणि तिकडं आंब्याचं पण लावलंय.
कुठे चिकू?
आणि पावटा आणि घेवडा आहे.
कुठे चिकू झाड?
त्याच्या साईडनं आहे सगळं.
चिकू झाड.
ठीक आहे, चिक्कूचं झाड आहे. हा चल धर. आणि हा आहे पावटा, घेवडा पण आहे आणि पावटा पण आहे. ठीक आहे. गोळे. तर हे थोडंसं जून झालं की आम्ही नाही येणार, मग भाजी कर. आम्ही खाल्ली 2-3 वेळा. हा घेवडा आहे, हा घेवडा आहे, पावटा. चला तर आता आधिराज झोपलाय. तर
उंबऱ्याचं झाड लय लय मोठं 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 असतं हा.
तर
मम्मा, उंबऱ्याचं झाड लय लय मस्त असतं.
हो.
आणि कढीपत्त्याचं.
बरं, सगळ्यांना आधिराजलाच बघायचं असते, आपल्याला काय बघायचं नसते. सोनू, त्याच्याबद्दल काय बोलशील तू?
मग काय, सगळे आधी राजला कधी कधी ब्लॉग
चला. तर आधिराज झोपलाय आता. आम्ही जातो आता घरी. आता चकल्या बनवायच्या आहेत, चकल्याचं पीठ. तर आता चकलीचं पीठ आम्ही उकडून ठेवलंय, चकल्या बनवणार. मग परत घाबरले मी, तर परत भाजी बनवायची आणि चपाती स्वयंपाक.
Bye bye.
भले मस्ती किती करतोय आधिराज आयुष. चला तर आता हा ब्लॉग कुठंपर्यंत काय कसा जातोय माहीत नाही.
आज कोण आले? आज आले
आज मामा आलाय. हा, मामा आलाय आज. चला.
चलो, आता आलोय आम्ही घरात. ही आहे आमचं घर.
तर हे आमचं घर आहे आणि होम टूरचा ब्लॉग मी नक्कीच पुढच्या वेळी आलो ना नक्कीच देईन. सो आता आम्ही बनवतोय चकल्या. आईने आम्हाला पीठ छान मळून दिले आणि आम्ही दोघीजण करतोय, कारण पटपट करायचे आहेत. सोनाली पाडते आणि मी तळून घेते. तर नंतर स्वयंपाक पण करायचा आहे त्यामुळे, आणि बॅग वगैरे पण भरायचे आहेत. आता 2च दिवस राहिलेत जायला. सो व्लॉग करायला म्हणजे मी आधी सांगितल्याप्रमाणे ना जास्त कंटिन्यू करायला जमतच नाही, त्यामुळे मग थोडे थोडे जे काही शूट केले ते मी यामध्ये शेअर केलं.
हॅलो, आज आपल्याकडे खेळत आहे आदू, खेळतोय बघा कसं खेळतोय आदू. हे बघा आदू, अधिराज थांब देतोय.
तर आमच्या चकल्या करून झाल्या, त्याच्यानंतर स्वयंपाक पण झालेला आहे आणि आता वाजलेत रात्रीचे 8 आणि सगळे TV बघतायत.
बलून गेला.
आणि ना रँडमली स्वराने व्लॉग स्टार्ट केला, म्हणजे व्हिडिओ बनवत होती, मला माहितीच नव्हतं. नंतर मला म्हणलं की मी व्हिडिओ शूट केला आदूचा.
चालू मारलाय.
सो मग मी यामध्ये पण शेअर केला, मला म्हणजे ती सापडला गॅलरीमध्ये. सो चला तर मग आता आम्ही जेवण घेतो. तर आमच्याकडे जेवण जास्त म्हणजे लेट असतं, 9:30-10 वाजता करतो आम्ही जेवण.
आधी अधिराज आदू.
त्यामुळे थोडा वेळ सगळे TV बघत बसतात आणि आदू पण छान खेळतोय. चला तर मग हा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.